नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वटपौर्णिमा हा सण जो आहे तर तो प्रत्येक सुवासीन स्त्रीसाठी खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले होते, त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी हे व्रत जे आहे तर ते महिला करत असतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाचं झाड हे दीर्घायुष्य असते, त्याचे जीवन हे जास्त असते, जास्त दिवस वडाचं झाड जगते. त्यामुळे आपल्या पतीलाही वडाच्या झाडासारखं दीर्घायुष्य लाभावं यासाठी वटपौर्णिमा जी आहे, व्रत जे आहे तर ते साजरं केलं जातं. यंदा वटपौर्णिमा कधी आहे तर बघा, 10 जून 2025 ला वटपौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही सकाळी 10 जूनला 11 जून 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला 10 जूनलाच आपल्याला वटपौर्णिमेचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. वटसावित्रीचं व्रत करायचं आहे. या दिवशी उपवास जो केला जातो तर तो कसा करावा व कसा सोडावा. उपवास हा 3 प्रकारे आपण करू शकता, कारण पूर्वीच्या काळी हा उपवास 3 दिवस केला जायचा, परंतु अलीकडे हा उपवास फक्त वटपौर्णिमेच्या दिवशीच केला जातो. दिवसभर उपवास करून तो आपण संध्याकाळी सोडू शकता किंवा हा उपवास संपूर्ण दिवस करून दुसऱ्या दिवशी सुद्धा सोडला जातो. परंतु 99% स्त्रिया ज्या आहेत तर त्या वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंतच उपवास करतात आणि नंतर अशा 3 प्रकारे आपण हा उपवास करू शकता. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तो उपवास सोडला जातो, सोडला तरी चालतो किंवा रात्री जरी आपण हा उपवास सोडला तरी सुद्धा चालतो. परंतु वटसावित्रीच्या व्रताला एवढं महत्त्व का आहे तर धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी अडथळे दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते आणि वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवदान दिलं होतं. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये भगवान विष्णुदेव आणि मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये देवाधिदेव महादेव हे विराजमान आहेत. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र सुद्धा म्हटला जातो. जेव्हा आपण वडाच्या झाडाला फेरे मारतो किंवा नमस्कार करतो तर त्यावेळी आपण हा मंत्र म्हणू शकता आणि हा मंत्र असा आहे, वटमूले स्थितो स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन हा वटाग्रेतु शिवो देव हा सावित्री वटसंत तर हा मंत्र आपल्याला पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे कोणत्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला ही पूजा करायची आहे, कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हरभरा डाळ आणि गूळ हा जो नैवेद्य आहे तर या नैवेद्याला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. याचबरोबर आपण पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा करू शकता आणि काही जमलं नाही तर आपण साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी सुद्धा चालतो. या दिवशी सुती धागा जो आहे तर तो वडाच्या झाडाला गुंडाळला जात असतो. 7 फेरे आहेत तर ते वडाच्या झाडाला घेतले जातात. त्याचप्रमाणे वटसावित्रीची ओटी भरली जाते. यामध्ये गहू, आंबा या दोन गोष्टी ज्या आहेत तर त्या असायलाच हव्या. तर काही भागांमध्ये ही जी ओटी आहे तर ती फळांनी सुद्धा भरली जात असते. वडाच्या पानावरती 5 फळे किंवा 5 फळांच्या फोडी ठेवून ही ओटी भरतात. त्याचबरोबर 5 किंवा 7 सुवासीन स्त्रियांची ओटी देखील भरली जाते. आपण गहू आणि आंब्याने भरायची असते आता ही ओटी, किंवा आपल्या पद्धतीनुसार ती ओटी आपण फळांनी भरली तरी सुद्धा चालेल. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करायच्या असतात. आता या दिवशी आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तांवरती ही पूजा करायची आहे बघा. तर वटपौर्णिमेची जी तिथी आहे तर ती 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे शुभ मुहूर्त जो आहे तर तो 10 जूनला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत आहे. जरी हा शुभ मुहूर्त असला तरी पण भर दुपारी 12 वाजता वडाच्या झाडाची पूजा करू नका असं सांगितलं जातं. त्यामुळे बरोबर 12 वाजता आपल्याला वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करणं टाळायची आहे. त्याचप्रमाणे या शुभ मुहूर्तांवरती ज्यांना कोणाला वडाची पूजा करणं शक्य नाही तर त्यांनी सूर्य मावळण्याच्या अगोदरपर्यंत ही पूजा केली तरी सुद्धा चालेल. बऱ्याच जणी वर्किंग वुमन आहेत, त्यामुळे सकाळी लवकर वडाची पूजा करून त्या जॉबला जातात. परंतु पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे 11 वाजून 35 मिनिटांच्या अगोदर मात्र आपल्याला ही पूजा जी आहे वटवृक्षाची तर ती करायची नाही. जरी शुभ मुहूर्तांमध्ये पूजा करणं शक्य झालं नाही तरी दुपारचा जो शुभ मुहूर्त आहे 11:55 ते दुपारी 12:51 पर्यंतचा, तर या वेळेमध्ये जरी पूजा करणं शक्य नाही झालं तरी सूर्यास्त होण्याच्या अगोदर आपण ही पूजा जी आहे वटवृक्षाची तर ती करू शकता. सूर्यास्त झाल्यानंतर मात्र पूजा करता येणार नाही. त्यामुळे जरी शुभ मुहूर्तावरती पूजा करणं शक्य नाही झालं तर मग आपण दिवसभरामध्ये दुपारनंतर सुद्धा ही पूजा जी आहे तर ती करू शकता. कारण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी 11 जूनला संपणार आहे. त्यामुळे पौर्णिमा तिथी सुरू असताना आपण ही पूजा करू शकता. फक्त आपल्याला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांच्या अगोदरपर्यंत मात्र ही पूजा जी आहे तर ती करायची नाही. त्याचबरोबर आता बरेचसे व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती शेअर करणार आहे. वटपौर्णिमेचे खास करून उपायांचे देखील आणि तो माहितीचे देखील व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळेल. तर असाच सपोर्ट करा आपल्या चॅनलला, असाच प्रतिसाद द्या आणि शक्यतो तुम्हाला शक्य होत असेल तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जे काही प्रश्न असेल ते प्रश्न तुम्ही विचारू शकता किंवा किमान श्री स्वामी समर्थ किंवा आई तुळजा भवानीचा मंत्र तुम्ही लिहू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र आवर्जून लिहित जावा, कारण यामुळे काय होत असतं तर आपला जो मंत्र जप आहे किंवा नामस्मरण आहे तर ते वाढत असतं, होत असतं. म्हणून कमेंटमध्ये आवर्जून श्री स्वामी समर्थ किंवा ओम साईराम आवर्जून लिहित जा. असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, साथ द्या आणि असंच आपलं चॅनल भरभर मोठं होऊ द्या, ग्रो होऊ द्या. तुमच्या कृपा आशीर्वादाने खरं तर आपला चॅनल मोनिटाईज झालेला आहे. मी हे देखील तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर चला, अशा सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेची छोटीशी माहिती मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा. माहिती तुम्हाला आवडली का तर आवर्जून कमेंट करत जावा. तर चला परत भेटूया अशा छानशा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. तर सर्वांना मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.